विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर बारा दिवसांनी मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे शपथ घेणार असल्याचं स्पष्ट झालंय. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागांचं बहुमत असतानाही केवळ मित्रपक्षात एकमत होत नसल्यानं महाराष्ट्राला नव्या मुख्यमंत्र्यासाठी दोन आठवडे वाट पाहावी लागली. आता सर्व अडथळे दूर झाल्याचं चित्र भासवलं जात आहे, पण अजून मंत्रिमंडळ व खाते वाटपावर कथ्याकुट्ट सुरूच आहे. तिन्ही पक्षांना अपेक्षेपेक्षा जास्त जागा मिळाल्यानं त्यांच्या अपेक्षाही वाढलेल्या आहेत. त्रेचाळीस मंत्रिपद असली तरी त्याचे दावेदार शंभरच्या वर झाले आहेत. याच वादातून फडणवीस सरकारनं सुरुवातीला फक्त मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्र्यांचीच शपथ उरकून घेण्याचं ठरवलंय. नव्या सरकारमध्ये मंत्री होण्यासाठी इच्छुक असलेल्यांवर मात्र शपथविधीसाठी शिवून घेतलेले कोट खुंटीवरच टांगून ठेवण्याची वेळ आली आहे. आता या मंत्रिमंडळ विस्तारात कधी मुहूर्त लागतोय यासाठी इच्छुकांचे दिल्लीकडे डोळे लागले आहेत. का रोखून धरलाय भाजप हायकमांडनं मंत्रिमंडळ विस्तार, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांसह कमाल त्रेचाळीस मंत्री नियुक्त करण्याची मर्यादा आहे. विधानसभेतील आमदारांची जेवढी एकूण संख्या असते त्याच्या पंधरा टक्के मंत्री बनवता येतात. आपल्या विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, त्याचे पंधरा टक्के म्हणजेच त्रेचाळीस संख्या होते. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकारनं ही सर्व पदं भरून टाकली होती. पण दोन हजार बावीस मध्ये जेव्हा शिंदे फडणवीस यांचं सरकार सत्तारूढ झालं तेव्हा त्यांनी दोन्ही पक्षांच्या प्रत्येकी फक्त दहा दहा मंत्र्यांचीच नियुक्ती केली. नंतर वर्षभरानं अजित पवार आले तर त्यांच्या गटाला नऊ मंत्रिपदं दिली. अशी एकूण एकोणतीस मंत्रिपदाचंच वाटप केलं. इतर चौदा मंत्रिपदं रिक्तच ठेवली. या रिक्त पदांवर घेण्याचं आमिष मात्र गेल्या अडीच वर्षात अनेक मतदारांना दाखवण्यात आलंय. प्रत्यक्षात पदं न मिळाल्यानं तिन्ही पक्षांचे अनेक आमदार नाराज होते. आता फडणवीस यांच्या नेतृत्वात नवं सरकार अस्तित्वात आलंय. शिंदे व अजित पवार यांच्यासोबत जे आमदार बंड करून आले आहेत त्यापैकी मोजक्याच आमदारांना शिंदे सरकारमध्ये मंत्रिपद मिळालं. त्यातही जे नेते महाविकास आघाडीतील मंत्रिपद सोडून शिंदेसोबत आले त्यांनाच प्राधान्य देण्यात आलं. नंतर भाजपनं मंत्रिमंडळ विस्तार केलाच नाही, फक्त त्याचा आमिष दाखवून लोकसभा व विधानसभेसाठी नेत्यांकडून कामं करून घेतली. शिंदे सेनेचे संजय शिरसाट, भरत गोगावले हे तर आम्ही मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी नवीन कोट शिवून ठेवले आहेत असं जाहीरपणे सांगून आपल्याच नेत्यांच्या भूमिकेवर टीका करायला मागे पुढे पाहत नव्हते. नंतरच्या काळात तर त्यांची मंत्रिपद व शिवलेले कोट हा चेष्टेचा विषय बनला होता. सरकारचा कार्यकाळ संपला, पण रिक्त चौदा मंत्रिपद भरण्यास भाजप हायकमांडनं परवानगी मात्र दिलीच नाही. आता पुन्हा महायुतीचं सरकार आलंय. गेल्या वेळी या तिन्ही पक्षांचे मिळून एकशे पंच्याऐंशी आमदार होते. पाठिंबा देणारे दहा ते वीस वेगळे अशी एकूण संख्या दोनशेच्या जवळपास होती.
आता तर तिन्ही पक्षांचे दोनशे तीस व अपक्ष व छोटे मित्र पक्ष दहा असे महायुतीचे एकूण दोनशे चाळीस आमदार आहेत. या सर्वांमध्ये त्रेचाळीस मंत्रिपदाची वाटणी करताना तिन्ही पक्षांच्या नेत्यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. आधी कोणत्या पक्षाला किती मंत्रिपद द्यायची यावरून तिन्ही मित्र पक्षात वाद आहेत. भाजप म्हणतं आमचे आमदार जास्त, आम्हाला चोवीस ते पंचवीस मंत्रिपद हवेत. एकनाथ शिंदे म्हणतात आम्हाला मुख्यमंत्रीपद दिलं नाही तर मंत्रिपद तरी जास्त द्या, किमान पंधरा मंत्रिपद द्या. तर अजित पवार गटाचाही दावा आहे की जितकी मंत्रिपद शिंदे सेनेला द्याल तेवढीच आम्हालाही द्या. या सर्वांनी मागितलेल्या मंत्रिपदाची बेरीज होते पंचावन्न, प्रत्यक्षात जागा आहेत त्रेचाळीस. मग हे गणित कसं जुळणार? त्यातच भाजप श्रेष्ठींनी नवीन चेहऱ्यांना संधी द्या, भ्रष्टाचाराचा डाग असलेले आमदार मंत्रिमंडळात स्थान देऊ नका असं फरमान काढलं आहे. त्यामुळे भाजप काही जुने चेहरे बाजूला सारून नव्यांना संधी देण्याच्या विचारात आहे. पण राष्ट्रवादीत तर बड्या नेत्यांना डावलणं अजित पवारांना शक्य नाही. स्वतः अजित पवार यांच्यासह त्यांच्या पक्षातील काही नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. ईडीनं गुन्हेही दाखल केलेले आहेत. मात्र या दिग्गज नेत्यांना मंत्रिपद ते नाकारू शकत नाहीत. हे जुने नेते व काही नवीन चेहरे यांची सांगड घालण्यासाठी अजित पवारांना जास्त मंत्रिपद हवे आहेत. शिंदे सेनेची हीच गत आहे. त्यांच्याही अनेक आमदारांवर भ्रष्टाचाराचे गुन्हे आहेत. ईडीच्या चौकशीच्या फेऱ्यात ते अडकलेले आहेत. यातून सुटका मिळवण्यासाठीच तर त्यांनी भाजपचा हात धरला होता. मग भाजप श्रेष्ठींनी स्वच्छ चारित्र्याचा लावलेला निकष दोन्ही मित्रपक्षांना कसा लागू होणार? शिंदे व अजित पवार आपल्या मंत्रिपदासाठी इच्छुक नेत्यांची यादी घेऊन भाजप श्रेष्ठींकडे गेले होते, पण ही नावं निकषात बसत नसल्यानं त्यांनी मंजुरी दिली नाही. तर हे दोन्ही पक्ष हेच नेते मंत्री होतील या भूमिकेवर ठाम आहेत. या वादात पहिल्या शपथविधी सोहळ्यात कॅबिनेट मंत्र्यांना शपथ नकोच अशी भूमिका भाजप हायकमांडनं घेतली आहे. त्यामुळे पहिल्या दिवशी फक्त मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांचीच शपथ झाली. या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह भाजप शासित राज्यांचे एकोणीस मुख्यमंत्री व इतर मान्यवर उपस्थित राहणार होते. ईडीच्या चौकशीत अडकलेले छगन भुजबळ, हसन मुश्रीफ यांच्यासारख्या नेत्यांना मोदींच्या उपस्थितीत मंत्रिपदाची शपथ देणं हायकमांडला मान्य नाही. म्हणून त्यांनी आता तिघांशिवाय इतर एकाही मंत्र्यांच्या शपथविधीचा कार्यक्रमच ठेवला नाहीये. आठ दहा दिवसांनी नागपुरात होणाऱ्या हिवाळी अधिवेशनावेळी हा मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकतो. तोपर्यंत इच्छुकांनी शिवून घेतलेले नवीन कोट मात्र कपाटातच ठेवावे लागणार आहेत. आणि एक दोन आठवड्यांनी मंत्रिमंडळ विस्तार झालाच तर त्यात कुणाकुणाचा नंबर लागतोय व कुणाकुणाला अजून प्रतीक्षा करावी लागते हा प्रश्नच आहे.